प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत.
माझे नाव दर्शना विलास सोनवणे, इयत्ता चौ इयत्ता तिसरी. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा डांगशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
गणिताची गोष्ट.
माझ्या बाबांनी दुकानावरून तीन चॉकलेटा आणल्या. माझ्या आईने दुकानावरून दोन चॉकलेटा आणल्या. दोघं मिळून पाच चॉकलेटा झाली. माझे नाव माधुरी प्रवीण शिंदे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा डांगशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझ्या ताईने दुकानावरून पाच लाडू आणले. दोन लाडू माझ्या भावाला दिले आणि माझ्याकडे तीन लाडू राहिले.
पळा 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 पळा
पळा पळा पळा पळा.
दोन दोन
चला, दोन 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 दोन
दोन दोन दोन दोन
या.
दोन. हा, आउट झाला.
आउट झाला ना? चला
ए, इथं करणार आहे.
हा, चला पुन्हा नवीन पळा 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 पळा. चार चार.
चार चार चार. ए, जाना का कुठे खाली जाना का?
चल चल, आउट झाले.
आउट आउट, चल, आउट झाले.
चल चला, पळा पटकन.
चला, पटकन उभे राहा.
पळा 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 पळा
पळा पळा.
पळा पळा. एक एक.
एक एक. ए, तुम्ही आउट झाले. चला, तुम्ही दोघं एक एक सांगितलं होतं सरांनी.
चला, आउट झाले. चला चला, पळा पळा. मुलांनो, आपल्या शाळेच्या पटांगणामध्ये अनेक वस्तू आहेत पडलेल्या, दिसत आहेत ना? बघा, त्या चांदीच्या झाडाची पानं आहेत, या इकडं दगड, छोटे छोटे दगडांचे गोटे आहेत, विटांचे तुकडे आहेत. हा, पुन्हा आपल्या पायाखाली वाळूचे छोटे छोटे खडे आणि तिकडे रामफळाचे काय आहेत, पानं आहेत. हा, आणि तुम्हाला तुमच्या डोक्यात जे येईल त्या वस्तू आणायचे, पण मी सांगेल तितक्या. कळलं का? हा, तर बघा, आणि जो पहिलं या ठिकाणी त्याला आपण काय बक्षीस देणार आहोत?
हा? आलं ना लक्षात? हा. तर चला मुलांनो, तुम्ही पटकन आठ वस्तू कुठल्याही घेऊन या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
तरी आणलं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. टाळ्या वाजवा हिच्यासाठी. ती एक नंबर आलेली आपल्याकडे आठ कडे आणले. हा हम्म. बघा तिने काय आयडिया केली, ती कुठे पळाली नाही, तिने काय केलं, फक्त पायाखालचे जे खडे होते ना तेच उचलले. तुम्ही काय केलं, पळण्यामध्ये वेळ वाया घातला. हा, तुम्ही पळाले, काहीतरी याने पानं आणले, अं, त्याने काय आणलं, विटांचे तुकडे आणले, गोटे आणले, हिने कौल आणलं. हा, पण तिने जागेवरनच उचललं, त्यामुळे तिचा एक नंबर आला. टाळ्या वाजवा जोरात.
एक, दोन, तीन, चार, पाच. One, two, three, four, five.